नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मुले अभ्यास करत नाहीत, सांगितलेलं ऐकत नाहीत, त्यांच्यावरती खूप चांगले संस्कार करायचे पण मुलं काही ऐकतच नाहीत. आणि आजकाल तर पालकांना ही पण भीती आहे की मुलांना आपण जास्त प्रेशर केलं तर मुलं त्यांच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करतील. ह्या सगळ्या गोष्टींच्या त्रासामुळे पालक अक्षरशः कंटाळून गेलेत. परंतु पालकांनो, जे पण मुलांचे कोणी आईवडील असतील, कोणीही असतील, बहीण असेल, भाऊ असेल, कोणीही असेल, जे त्या मुलांचं पालनपोषण करत असेल, त्या सर्वांना माझी विनंती आहे की घाबरायचं काहीच कारण नाही. कारण याच्यावरती मी एक असा काही उपाय तुम्हाला सांगणार आहे की तो उपाय तुम्ही करून बघितला तर तुम्हाला नक्कीच रिझल्ट येईल. पण गरज आहे ती फक्त विश्वासाची. कारण ज्यावेळी विश्वास एखाद्या गोष्टीवरती आपण ठेवतो तर त्याच्यामध्ये आपल्याला यश हे नक्की मिळतंच. तर बघा, आता ही जी छोटी मुलं असतील किंवा मी म्हणते दहावीपर्यंत, अगदी दहावीपर्यंत देखील, आता छोट्या मुलांचं कसं असतं, छोट्या मुलांना आपण एखादा दुसरा फटका टाकून आपण सांगतो तरी अरे बाबा अभ्यास कर, अभ्यासाला बस, मुलं घाबरतात. पण ज्यावेळी मुलं मोठी होतात, म्हणजे सातवी, आठवी, नववी, दहावीलाही असतात, मुलांना अभ्यास कर म्हटलं तर मुलं कधी अभ्यास करत नाहीत आणि आपण त्यांना फटकाही देऊ शकत नाही, कारण मुलं मोठी झालेली असतात. आणि कित्येक ठिकाणी असं ऐकायला येत आहे की मुलांना घरातल्यांनी प्रेशर केलं म्हणून मुलांनी आत्महत्या केली किंवा काहीतरी औषध पेलं, असं बरंच काही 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 ठिकाणी बरंच काही ऐकायला येते. त्यामुळे पालकसुद्धा आता मुलांना काही शिकवायच्या मार्गात पडायचं सोडून दिले, कारण की का मुलं काय करतात, काही ना काहीतरी जीवाला आघात करून घेतात. आणि मुलांना कसं असतं ना, तेच त्यांना स्वातंत्र्य हवं असतं. पालकांनी त्यांच्यावरती प्रेशर केलं तर ते मुलांना आवडत नाही आणि हे खरंही आहे. कारण काय होतं, पालकांनी मुलांना प्रेशर करायचंच नाही आहे आणि हा मारायचं तर बिलकुलच नाही. मारणं हा त्याच्यावरती अजिबात उपाय नाही. पालक ज्यावेळी मुलांना मारतात त्यावेळी मुले काय करतात, मुले ते उलट त्याच्या उलट काहीतरी प्रतिक्रिया देण्याची शक्यता असते. उलटंही बोलतील, भांडतीलही किंवा मग काहीतरी जीवाचं बरं वाईटही करतील. त्याच्यामुळं पालकांना खूप सावधानतेनं साऱ्या काही गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, मला नेहमी उदाहरण एक आठवतं की बघा, शिवाजी महाराज होते आणि शिवाजी महाराजांची आई जिजाऊ. तर बघा, जिजाऊ काय करायचे, ज्यावेळी शिवाजी महाराजांना झोपायचं असायचं त्यावेळेस झोपायच्या अगोदर ती शिवबाचं डोकं जिजामाता मांडीवर घ्यायच्या आणि त्यांना महाभारतातल्या, रामायणातल्या खूप छान छान गोष्टी सांगायच्या. आणि शिवबा ते इतके मन लावून ऐकायचे आणि ऐकता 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 ते झोपून जायचे.
आणि नंतर काय व्हायचं, ज्यावेळी ते सकाळी उठायचे, सकाळी उठल्यानंतर ज्यावेळी रात्री आपण जे झोपताना जे ऐकलेलं असतं तेच आपलं सकाळी पुन्हा आपल्याला एकदम ताजंतवानं आठवत असतं. त्याचं कारण असं आहे, आपण ज्यावेळी रात्री झोपतो त्यावेळेस झोपायच्या टायमिंगला ज्यावेळेस आपला डोळा लागत असतो ना, तर त्यावेळी आपलं सबकॉन्शियस माइंड, त्यालाच अवचेतन मन म्हणतात, ते जागृत व्हायला सुरुवात झालेली असते. आणि त्यावेळी जे जागृत व्हायच्या अवस्थेमध्ये जेव्हा ते असतं त्यावेळी आपण जे जे त्याच्यावरती बिंबवतो ना ते ते त्याच्या अवचेतन मनामध्ये जातं. एक आहे चेतन मन आणि दुसरं आहे अवचेतन मन. अवचेतन मन असं आहे की जे तुम्ही त्याला जे द्याल तसं ते घेतं, स्वीकारतं, भोळं आहे ते, ते तर्कवितर्कामध्ये अडकत नाही. समजा आता बघा, तुमचं बाळ समजा झोपायच्या स्थितीमध्ये आहे, त्याला झोप लागत आहे, तर त्यावेळेस जर तुम्ही त्याला म्हटला की बाळा तू खूप शहाणा आहेस, तू खूप गोड आहेस, तर ते बाळ आहे ना ते झोप लागायला लागलेलं असते ना त्याचे, त्यामुळे चेतन मन त्याचं झोपायला लागलेलं असतं आणि अवचेतन मन जागृत व्हायला सुरुवात झालेली असते. आणि ज्यावेळी अवचेतन मन जागृत व्हायला सुरुवात झालेली असते त्यावेळेस ते तर्कवितर्कामध्ये अडकत नसते, ते मन साधं असते, भोळं असते. ते आई जे सांगते ते त्याच्या मनामध्ये फिट बसत असतं, आई जे सांगते ते त्याच्या मनामध्ये फिट बसत असतं. शिवाजी महाराजांचं तेच झालं. जिजामाता काय करायची, तोच प्रयोग करायची. झोपायच्या अगोदर त्यांना महाभारतातल्या रामायणातल्या गोष्टी सांगायची आणि ते ऐकत ऐकत झोपायचे. आणि ज्यावेळी ती गोष्ट ते ऐकायचे त्यावेळेस त्यांना असं वाटायचं की शिवाजी महाराजांना की तो श्रीकृष्ण म्हणजे मीच आहे, अशी त्यांची भूमिका व्हायची आणि ते त्या हेतून ते ऐकत राहायचे. आणि त्यांच्यावर तेच संस्कार झाले, जसं श्रीकृष्ण तसाच मी. अन्यायाच्या विरुद्ध श्रीकृष्णाने काय केलं, महाभारत लढवलं, तसंच मलाही लढवायचे. कुठं कुणावरती अन्याय जर होत असेल तर मला ते त्यांना त्याच्यातून बाहेर काढायचे. म्हणून म्हणते बघा की कोणतंही मूल ज्यावेळेस ते घडतं ना तर त्याला कारण त्याची आईच असते. फक्त ते आईला माहीत असायला पाहिजे की मुलं कशी घडवायची ते. हे साधं सोपं आहे बघा. ज्यावेळी मूल झोपायच्या मार्गावर असताना त्यावेळेस त्याला प्रेमाने जवळ घ्या आणि त्याला जितकं छान त्याच्याबद्दल बोलता येईल ना तेवढं त्याला बोलत राहा. भले त्याने कितीही त्रास दिलेला असू द्या तरीसुद्धा झोपाच्या टायमिंगला त्याला खूप छान संकल्प द्या. आता मी तुम्हाला एक काही गोष्टी सांगते किंवा काही संकल्प सांगते की तुम्ही ह्या त्यांना बोलल्या पाहिजेत बघा. तर ज्यावेळी बाळ झोपायला त्याला झोप आलेली असते त्यावेळेस त्याला मांडीवरती घ्या, छान त्याच्या डोक्यावरून हात फिरवा आणि मनामध्ये प्रेम जागृत होऊ द्या तुमच्या, आणि त्याला म्हणा, हे बघ बाळा, तुझा जन्म ना साध्या कारणासाठी नाही झालेला, तुझा जन्म महान कार्यासाठी झालेला आहे. तू साधारण आत्मा नाही आहेस, तू एक महान आत्मा आहेस, पवित्र आत्मा आहेस. आणि बाळा, तुझा जन्म ना सर्वांना सुख देण्यासाठी झाला आहे. तू सर्वांना सुख देणारी आत्मा आहेस. तू खूप महान आहेस, विद्वान आहेस, तू खूप हुशार आहेस. तुझ्यासारखं ना हुशार या जगामध्ये कोणीच नाही आहे. तू खूप हुशार आहेस, बुद्धिमान आहेस. असं त्यावेळेस त्याला ज्यावेळेस त्याला झोप लागत असते त्या टायमिंगला बोला, त्यावेळेस त्याचं कानही ऐकतील आणि तो झोपूनही जाईल. त्याच्यानंतर बघा, ज्यावेळी ते बाळ झोपतं तर झोपल्यानंतर सुद्धा आपण संकल्प हे करायचे आहेत, फक्त मनातल्या मनात करायचे. आता तुम्ही म्हणाल त्यावेळेस तो झोपत होता, झोपाच्या टायमिंगला त्याला ऐकायला येत होतं, पण आता नंतर थोडी ऐकायला येते. पण लक्षात ठेवा, झोपतानाही त्याने ते संकल्प ऐकले, त्याचाही त्याला फायदाच होणार आहे, त्याच्या अवचेतन मनामध्ये ते जाणारच आहे. परंतु ज्यावेळेस तो झोपेल, झोपल्यानंतर तर त्याचं पूर्ण मन सुप्त अवस्थेमध्ये असतं आणि त्यावेळीही त्याची अशी अवस्था असते ना की आपण जे पण संकल्प आपण सोडतो त्याला, त्याचं एक व्हायब्रेशन तयार होतं आणि ते व्हायब्रेशन त्या आत्म्यापर्यंत पोचत असतं. म्हणजे आपलं बाळ असेल तर त्या बाळापर्यंत पोचतं आणि त्या बाळामध्ये आमूलाग्र बदल होतात. अशी मी कितीतरी उदाहरणं माझ्या डोळ्यांनी पाहिलेली आहेत की मुले बिघडायला पूर्ण म्हणजे अक्षरशः बिघडलेली होती, आईने संकल्प केला आणि ती मुले प्रगतीच्या पथावर आहेत. तुम्हाला एक उदाहरण सांगते बघा. एक माझी मैत्रीण आहे, तर तिचं बाळ अभ्यास करत नव्हतं, म्हणजे तिचं बाळ दहावीला असेल बहुतेक. दहावीला असताना तिला खूप टेन्शन यायचं की आता बाळाला अभ्यास तर करायला सांगायचं, तो अभ्यासच करत नाही आणि त्याचं गणित खूप कच्चं आहे, म्हणजे गणित चांगलं नाही आहे बऱ्यापैकी. तर तिनं म्हटलं की माझ्या बाळाला जर सा चांगलं गणित यायचं असेल, त्याचं गणित पक्कं व्हावं किंवा त्याला चांगले मार्क्स मिळावे असं वाटत असेल तर काय करावं बरं, काय संकल्प वगैरे काय करता येतील का गं? तर त्यावेळेस मी तिला सांगितलं की तुला संकल्प करता येतील, पण अशा अशा पद्धतीनं कर. मग तिनं तसंच केलं बघा, झोपायच्या अगोदर, आणि तेव्हा पण त्याला खूप छान छान बोलायची त्याच्याबरोबर, झोपल्यानंतरही संकल्प करायचे आणि सकाळी पहाटे पहाटे उठल्यानंतरही संकल्प करायचे. आता पहाटे उठल्यानंतर आणि झोपल्यानंतर मनातल्या मनात केलं तरी चालेल, पण त्याच्या डोक्यावरती हात ठेवून करायचा. तर तिने अगदी त्याच पद्धतीने केलं. आणि तिला दुसरा एक उपाय सांगितला मी की आपल्या घरामध्ये बघा पाणी असते, पहाटे उठायचं, पहाटे उठल्यानंतर ना ते पाणी समोर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये शक्तिशाली संकल्प ते सोडायचे. आता बघा संकल्प कोणते सोडत होती ती, कारण तिला कसं मुलगा इंग गणित आणि इंग्लिशमध्ये खूप छान असं त्याला मार्क पडावेत अशी तिची इच्छा होती, कारण तो त्या विषयामध्ये मागे होता. मग तिने असं म्हणायला सुरुवात केली की मी बुद्धिमान आहे, माझा गणित विषय खूप छान आहे, गणितामध्ये मला खूप चांगले मार्क्स पडतात. त्याच्यानंतर गणित आणि इंग्रजी विषय मला खूप आवडतो. असं एकवीस वेळा एकवीस वेळा संकल्प करायची, ती पाण्यामध्ये पाण्याकडे पाहून करायची आणि नंतरनं ते पाणी चार्ज करून त्याच्या बॉटलमध्ये भरायची आणि ते बॉटलमध्ये घेतलेलं पाणी तो स्कूलमध्ये जायचा आणि दिवसभरामध्ये पण ते पाणी ते चार्ज केलेलं ते अजून कशामध्ये कशामध्ये ॲड करून ते त्याला पाजत होती. तर या पद्धतीनं असं झालं की एकवीस दिवस गेले. एकवीस दिवसानंतर असा फरक पडला की त्याला अभ्यासाची खूप गोडी लागायला लागली, गणित इंग्लिश विषयाची खूप आवड व्हायला लागली. तो हळूहळू हळू त्याच्यामध्ये बदल होत गेला आणि साठ सत्तर जे मार्क पडायचे त्याला, तर त्या साठ सत्तरपासून तो त्याचं ॲव्हरेज नव्वदच्या पुढं गेलं. म्हणजे एवढं छान त्याला गणित इंग्लिशमध्ये मार्क्स मिळाले. तर तिला एवढं आश्चर्य वाटलं की खरंच की म्हणजे नाही का संकल्पशक्तीमध्ये इतकी ताकद असू शकते. तर मग तिनं तिला विश्वास त्याच्यावरती तिने ठेवला आणि तिनं असं खूप साऱ्या गोष्टीमध्ये घरामध्ये बऱ्याच गोष्टींसाठी संकल्पशक्तीचा वापर केला आणि तिला असं खूप चमत्कारिक अनुभवसुद्धा पाहायला मिळाले. मला वैयक्तिक स्वतः मलाही खूप सारे अनुभव आलेले आहेत संकल्पशक्तीमुळे. तर ही संकल्पशक्तीची ताकद असते. त्या प्रकारे आपण मुलांना जर अभ्यास करत नसतील किंवा त्यांची बुद्धिमत्ता जरी वीक असेल तर आपण या संकल्पशक्तीचा वापर करून आपण मुलांची बुद्धीसुद्धा सुधारू शकतो आणि मुलांच्यामध्ये एकाग्रता शक्तीसुद्धा वाढवू शकतो. अगदी त्याच पद्धतीने आपण मुलांच्यामध्ये बरेच आमूलाग्र बदल घडवू शकतो, त्यांच्यावरती खूप छान असे संस्कारसुद्धा करू शकतो. अशी ही आहे संकल्पशक्ती. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद.